नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक नक्कीच करा. तर या ठिकाणी जर बघताय तुम्ही स्क्रीनवर, ह्याच्या ठिकाणी जे काही कमी दाबाचं तीव्र असं क्षेत्र निर्माण झाले, चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होण्याची देखील या ठिकाणी शक्यता आहे. आणि जवळपास जर या ठिकाणी आपण जाणून घेतलं तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे तीव्र असं वाऱ्याचं जे काही गोल सर्क्युलर या ठिकाणी सर्कल आहे त्या ठिकाणी बघायला मिळत आहे. आगामी काळ त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम जाणून घेऊया. तर या ठिकाणी जसं जसं आपण उद्याचा दिवस बघणार तर हे आणखी उत्तरेकडे सरकणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होणार आहे. काही भागात मुसळधार ते ढगफुटी सदृश पावसाचा देखील काही ठिकाणी अंदाज आहे. यामध्ये जर बघितलं उद्याच्या सुमाराला तर राज्यामध्ये बघू शकता बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज यामध्ये असेल. नागपूर असेल, इकडे अमरावतीचा भाग आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा काही भाग, म्हणजे पूर्व महाराष्ट्रात पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज आहे, मुसळधार पावसाचा अंदाज आहे. याच काळामध्ये राज्यामध्ये संभाजीनगर, अहमदनगर, लातूर या भागात देखील पावसाची शक्यता राहणार. एकंदरीत बहुतांश महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची शक्यता राहणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद.